नमस्कार, मी सौ स्वाती चंद्रशेखर आदमाने. आज आपण आलो आहोत श्री क्षेत्र भुलेश्वर देवस्थान, माळशिरस, पुरंदर येथे. इथे एक अप्रतिम असं शिल्पसौंदर्याने नटलेलं शिवालय आहे. ते शिवालय बघण्यास आपण जात आहोत. ही या मंदिराच्या प्रवेशद्वारावरील कमान आहे. आता आपण आलो आहोत भुलेश्वर मंदिराच्या प्रांगणात. तर बाहेरून हे मंदिर आपल्याला इस्लामी राजवटीतील इमारतींसारखं दिसतं. त्याचे घुमट वगैरे साधारण त्याच तऱ्हेचे आहेत. तर त्याचा उद्देश असा होता की कुणीही मंदिरावर आक्रमण करून शिवालयाला इजा पोचू नये म्हणून हे दिसताना साधारण इस्लामी राजवटीसारखं दिसतं. तर आता आपण आलो आहोत भुलेश्वर मंदिरामध्ये. सगळं दगडी स्थापत्य आहे आणि दरवाजावरच स्वागतासाठी असे आपल्याला द्वारपाल दोन्ही साईडने दिसतात, परंतु यांची मूर्त्यांची थोडीशी तोडफोड झालेली आहे. समोर दिसत आहे आपल्याला भुलेश्वरचं मंदिर, त्याच्या प्रांगणातच आत्ता आपण उभे आहोत. तर हे मंदिर यवतपासून अवघ्या 8 किलोमीटरवर, तर पुण्यातहून 50 ते 55 किलोमीटर अंतरावर आहे. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल, मंदिर 2 मजली आहे. आधी खाली मंदिरात एक पोकळ असं विभाग आहे आणि प्रथम मंदिराच्या प्रथम मजल्यावर शिवालय आहे. तर या अप्रतिम शिवालयाचा आपण आता आनंद घेऊया. बघा ही नाजूक कलाकुसर आणि हे इथलं स्थापत्य. आता आपण मंदिरात प्रवेश करत आहोत. हर हर महादेव. या मंदिरात जाण्यासाठी 2 दरवाजे आहेत. मंदिरात प्रवेश करतानाच समोर आपल्याला दिसते ही अप्रतिम अशी गणेशपट्टी. जसं आपण दाराला तोरण लावतो तसं हे दगडी तोरण दाराला लावलेलं दिसत आहे. मंदिरात जाण्यासाठी थोडासा भूलभुलैयासारखा रस्ता आहे. तर असं सांगितलं जातं, देवी पार्वतीनी आदिवासी स्त्रीच्या रूपात इथे नृत्य करून शिवाला प्रसन्न करून घेतलं होतं. शिवाला याची भुरळ पडली म्हणून याचं नाव आहे भुलेश्वर. इकडनं एक रस्ता आहे जाण्यासाठी, परंतु तो सध्या बंद आहे. आता इकडून या रस्त्याने आपण मंदिरात प्रवेश करत आहोत. आता आपण आलो आहोत मंदिराच्या प्रथम मजल्यावर. या सुंदर मूर्ती तुम्ही बघू शकता. मंदिरात प्रवेश केल्याबरोबर अखंड शिलेमध्ये कोरलेलं हे इतकं मोठं कासव आपल्याला दिसत आहे.
आणि समोर पाहू शकता तुम्ही अतिशय देखणा असा नंदी मंडप. हा नंदी विविध अलंकारांनी सालंकृत केलेला आहे आणि आपण बघू शकता केवढा भव्य आहे हा नंदी. अतिशय सुंदर असे त्याला सजवलेलं आहे. परंतु या मंदिराचं एक वैशिष्ट्य असं आहे की इथे नंदीची मान थोडीशी तिरपी झालेली आपल्याला दिसत आहे. त्याचं कारण असं आहे, मार्च महिन्यातील 28 तारखेला सूर्याची किरणं या नंदीवर पडतात आणि इथून परावर्तित होऊन ती गर्भगृहातील शिवालयावर जातात, म्हणून या नंदीची मान थोडीशी तिरपी आहे. आणि नंदी मंडपसुद्धा अतिशय कोरीव कलाकुसरीने नटलेला आहे. हा शिवाच्या समोरचा नंदी. आणि हे ज्या छोट्या मूर्ती दिसतात आहे ह्या आहेत यक्ष आणि यक्षिणी. यांनी हे मंदिर आणि हा नंदी मंडपसुद्धा तोडून धरलेला आहे. वरती तुम्ही बघू शकता श्रीकृष्ण आणि त्याचे नृत्य मंडप म्हणू शकतो आपण ह्याला, साधारण असं दिसत आहे. अशा सुरचित रेखीव खांबांनी नटलेलं हे भुलेश्वरचं शिवालय. आता आपण गर्भगृहात जाऊन दर्शन करूया. मंदिराच्या गर्भगृहाच्या प्रवेशद्वारावर अशा सुंदर नर्तिका स्वागतासाठी उभ्या आहेत. ही चौरी ढाळती आहे आणि ही पाण्याचा कलश घेऊन उभी आहे. अतिशय सुंदर नाजूक कलाकुसरीने नटलेलं हे मंदिर आहे, परंतु बऱ्याचशा मूर्त्यांची तोडफोड झालेली आहे. आता आपण आलो आहोत गर्भगृहातून बाहेरच्या बाजूला. बघा ही खांबांची सुंदर रचना. आणि या मंदिराचं अजून एक वैशिष्ट्य आहे की हे उन्हाळ्यात अत्यंत थंड लहरी नियुक्त असतं आणि हिवाळ्यात इथे ऊब निर्माण होते. येथील खिडक्यांची गवाक्षांची रचनाच अशी आहे की आपण ते अनुभवू शकता. या मंदिराच्या उजव्या आणि डाव्या बाजूला रामायण आणि महाभारतातली शिल्पे कोरलेली आहेत, त्यातील प्रसंग कोरलेले आहेत. परंतु मंदिराच्या मूर्त्यांची पडझड किंवा त्यांना हातोड्याने फोडण्यात आलेलं आहे, त्याच्यामुळे आपण ते पूर्ण असं चित्राचं वर्णन नाही करू शकत आहे.
बघा, ह्या सगळ्या स्त्रिया शिवालयात जाऊन शिवाची पूजा करत आहेत असं हे काहीसं चित्र आहे. आणि प्रामुख्याने ह्याच्यात हत्ती, घोडे, उंट आणखीन बैल यांचा भरपूर वापर झालेला दिसतो. असे सुंदर कोनाडे मंदिरात आहे आणि या मंदिराचं शिल्पवैभव तुम्ही बघू शकता. परंतु बऱ्याचशा मूर्त्यांची तूटफूट झालेली आहे असं सांगतात. जेव्हा आदिलशहा महाराष्ट्रात महाराजांचं निर्दालन करण्यासाठी आला होता तेव्हा त्यांनी या मंदिराचा विध्वंस केला, परंतु तरीही मंदिराचं सौंदर्य आजही बऱ्याच मूर्तींच्या
किती मूर्त्या खंडित केल्या आहेत, किती केल्या आहेत.
ह्याने अबाधित आहे. आणि इथून आपण वर बघू शकतो मंदिराचा सुरेख रेखीव घोटीव असा कळस. या मंदिरात आत्ता मी जिथे उभी आहे तिथे अत्यंत थंडगार वारं सुरू आहे, म्हणजेच उन्हाळ्यात इथे थंडावा असतो आणि हिवाळ्यात इथे ऊब असते. आता मी तुम्हाला दाखवत आहे हे समोरचं दृश्य बघा. इथे गणपतीला स्त्रीवेशात दाखवलेला आहे. भगवान शंकर, माता पार्वती आणि हा स्त्री वेशातील गणपती बाप्पा. तर ह्याला वैनायकी किंवा लंबोदरी असं नाव आहे. आणि हे अतिशय गणेशाचं दुर्मिळ चित्र आहे की त्याला स्त्री वेशात दाखवलं आहे. तर हे ह्याचं प्रतीक आहे की पूर्वी भारतामध्ये स्त्री सत्ता होती स्त्रियांची, त्या सर्व प्रशासन करत होत्या, त्याचं हे प्रतीक आहे. हा स्त्री वेशातील गणपती बाप्पा. त्याच्या खाली बघू शकता तुम्ही, त्याचं वाहन मूषक आहे आणि भगवान शंकरांच्या तिथे त्यांचं वाहन आहे नंदी आणि इकडे माता पार्वती. अशा पद्धतीच्या अनेक सुंदर कमानींनी, मूर्त्यांनी नटलेलं हे शिल्पवैभव आहे. बाहेरून दिसताना हे मंदिर लिटरली एखाद्या मशिदीसारखं दिसतं, परंतु आतमध्ये इतकी संपन्न कला इथे आहे. ही आहे सुरसुंदरी, ती आरशात आपलं प्रतिबिंब निहाळत आहे. आणि ह्या मेखला वगैरे घातलेल्या सुंदर नर्तकी असू शकतात, परंतु त्या खूप मोठ्या प्रमाणात खंडित झालेल्या आहेत, तरीही त्यांचं सौंदर्य आपण बघू शकतो. या मूर्त्यांची कमनीयता तुम्ही बघा.
आणि हे आहे विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर. या प्रकारची मंदिराच्या आवारातच अनेक छोटी छोटी मंदिर दालनं आहेत, त्यामध्ये अशा मूर्ती आहेत आणि बऱ्याच प्रकारचे कोनाडे आहेत. आता हे बघा, जाळीदार गवाक्ष, याच्यातून अतिशय सुंदर अशी हवा येते आहे, त्याच्यामुळे मंदिरामध्ये व्हेंटिलेशन एकदम प्रॉपर राखलं जातं. बघा ह्या सुंदर मूर्ती आणि त्यांचं सौंदर्य. ही बऱ्या प्रमाणात अखंडित मूर्ती आहे, परंतु असं सांगितलं की आदिलशहाची स्वारी झाली होती तेव्हा त्यांनी बऱ्याचशा मूर्तींचं खंडन केलं. अतिशय स्तब्ध करणारं सुंदर असं लावण्य असलेलं हे भुलेश्वरचं शिल्पवैभव. इथेही काहीतरी कोनाड आहे आणि इथे परत एकदा जाळीदार गवाक्ष आहे. या गवाक्षांच्या मदतीने मंदिरात हवा अतिशय खेळती राहते. इथेही विठ्ठल रुक्मिणी आहे आणि परत एकदा म्हणजे मंदिराच्या चारी बाजूंनी अशा प्रकारची खिडक्या किंवा गवाक्ष आपण त्याला म्हणू शकतो आहे. आणि आता हे समोर तुम्ही बघा, एकसारखे खांब आहेत आणि या खांबांचं सौंदर्य किती एकसंधपणे आहे, अतिशय सुंदर. आता या बाजूने आपल्याला महाभारतातील काही प्रसंग कोरलेल्या मूर्ती दिसणार आहेत, त्यांचं आपण अवलोकन करूया. इथे एक छोटूसा नंदी आहे, बघू शकता तुम्ही. जय नंदिकेश्वरा. आणि हा नृत्य मंडपच असावा. बऱ्याच मूर्त्यांच्या हातात नृत्य आणि वादनाची साधनं दिसत आहेत. अतिशय सुंदर खेळती हवा आहे, थंडगार हवा येते आहे, त्याच्यामुळे मंदिरातलं व्हेंटिलेशन प्रॉपर असं त्यांनी मेंटेन केलेलं आहे. गवाक्षांची रचना तर इतकी सुंदर आहे, फारच छान. हे रामायणातलं दृश्य असावं. हा रावणाने कैलास उचलण्याचा प्रयत्न केला आहे, साधारण ते हे शिल्प असावं. परंतु मूर्त्यांची बऱ्याच प्रमाणात तोडफोड झाल्यामुळे ते आपल्याला प्रॉपर असं लक्षात येत नाही. पण मला असं वाटतं की हा रावण आहे, त्याने कैलास पर्वत उचलण्याचा प्रयत्न केलेला आहे. खाली बघू शकता हत्ती.
आणि हा जो प्राणी आहे त्याला पुराण काळात म्हणायचे व्याल, ह्याला व्याल म्हणतात. इथे पण हत्तींच्या सोंडी वगैरे तोडलेल्या आहेत. या मंदिराला बऱ्याच प्रकारचे एंट्री आणि एक्झिट आहेत, त्याच्यामुळे थोडंसं भूलभुलैया टाईपही आपल्याला मंदिर वाटू शकतं. हे सर्व दगडात कोरलेलं स्थापत्य इतकं देखणं अगदी लावण्यपूर्ण आहे. हा आहे रामायणातील प्रसंग. श्रीराम आणि लक्ष्मण रथात बसलेले आहेत, परंतु प्रॉपर असं ते आपल्याला समजून येत नाही, कारण की खूप मूर्ती खंडित झालेल्या आहेत. इथून तुम्ही बघू शकता मंदिराचं आवार आणि त्याच्या प्रदक्षिणा मार्गातील सर्व काही खांब. तर केवळ देखणं शिल्प बघण्यासाठी म्हणून तुम्ही या मंदिराला अगदी केव्हाही भेट देऊ शकता. मूर्त्यांची गोलाई, रथांच्या चाकांचे आकार, त्यावर बसलेले शूरवीर योद्धे, त्यांच्या चेहऱ्यावर दिसणारी आक्रमकता, हे सर्व अतिशय बारकाईने कोरलेलं आहे. आपण मंदिराची प्रदक्षिणा पूर्ण केलेली आहे. खालीही काही प्राण्यांच्या स्वरूपात आणि ह्या परत आपण आलो आहोत प्रवेशद्वारापाशी, नंदी मंडपाच्या समोर. अशा रीतीने आपण देवालयाची प्रदक्षिणा पूर्ण केली आहे. समोरून बघू शकता तुम्ही, नंदीची मान थोडीशी तिरकी आहे, त्याचं कारणही मी आत्ताच सांगितलं. तर आता आपण आलो आहोत गर्भगृहात. गर्भगृहासमोर ह्या सुंदर मूर्ती आपलं स्वागत करत आहे, बघू शकता तुम्ही. आणि गुरुजींच्या परवानगीने हे मंदिरातलं गर्भगृहातलं आपल्याला दर्शन होतं. हे आहे शिवालय. आणि असं सांगतात या शिवालयात पेढ्यांचा नैवेद्य किंवा देवाला जर वाटी ठेवली नैवेद्याची तर तो नैवेद्य गायब होतो, म्हणजे तो देवाला पावतो असं सांगतात. अशा पद्धतीने हा देवाचा गर्भगृहाचा नजारा. मंदिराच्या प्रांगणात ही प्रचंड मोठी घंटा बसवलेली आहे आणि इथे मंदिराचा बाहेरचा परिसर आता आपण बघत आहोत. तर हे मंदिर यवतपासून 8 किलोमीटर तर पुण्यापासून साधारण 50 ते 55 किलोमीटर अंतरावर आहे. आणि भुलेश्वरला पुण्याचे वेरूळ म्हणतात, इतकं हे शिल्पसौंदर्याने नटलेलं मंदिर आहे. आता आपण मंदिराच्या बाहेर आलेलो आहोत आणि बाहेरून मंदिराचे अवलोकन करत आहोत. सुंदर अशा चिरेबंदी दगडांनी बांधलेलं हे मंदिर आहे. आणि जसं की मी प्रथमच सांगितलं, हे मंदिर बाहेरून दिसताना इस्लामी शैली तर आपल्याला दिसतं.
की यावर मोगलांचा हल्ला होऊ नये असं सांगतात. मुरार जगदेव हा आदिलशाहीतला खूप मोठा सरदार होता. त्याने पुण्यावर गाढवाचा नांगर फिरवला आणि पहार ठोकली होती की इथे मनुष्यवस्ती येऊ नये म्हणून शहाजी राजांच्या जहागिरीवर त्याने गाढव फिरवला होता आणि त्याने त्याच्या जहागिरीची राजधानी इथे आणली होती. ॲक्च्युली हा आहे मंगल दौलत मंगल किंवा सुभान मंगळगड. ह्या गडाचं नाव सुभान मंगळगड आहे. खाली मंदिराकडे येताना आपल्याला 2-3 बुरुजही दिसतात. तर हा पूर्वी सुभान मंगळ किंवा दौलत मंगळ नावाचा गड होता आणि नंतर मोरार जगदेवने इथून त्याची जहागिरी चालवली असं म्हणतात. आणि नंतर पेशवे काळातही याचा <laughs> मंदिराचा उल्लेख आढळतो. चिमाजी आप्पांनी इथे बऱ्याच वेळा येऊन मंदिराला भेट दिलेली आहे. आणि असाही पत्रांचा पुरावा आढळतो की इथे तुकोजी होळकर यांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला. शुभ्र घुमट दिसत आहे आपल्याला मंदिराचा. निळ्याशार आकाशाखाली आपण हा घुमट बघू शकतो. मंदिर अतिशय थक्क करणारं आहे. मला हे मंदिर फार आवडलं. पुण्याहून जर तुम्ही एक दिवसाच्या पिकनिकचा प्लॅन करत असाल तर हे ठिकाण अतिशय छान आहे आणि शुद्ध हवा, शुद्ध पाणी आणि आजूबाजूचा निसर्ग बघण्यासही अतिशय सुंदर असं हे ठिकाण आहे. मुलांना सुट्ट्या असतील वगैरे तर एक दिवस निसर्गाच्या सानिध्यात तुम्ही इथे घालवू शकता. मंदिर परिसर अतिशय देखणा आहे, सुंदर आहे. इथली हवा खूप म्हणजे खूप प्रसन्न आणि छान आहे. इथे श्रावणाचे 4 सोमवार असले तर 4, 5 सोमवार असले तर 5 आणि महाशिवरात्रीला फार मोठी यात्रा भरते. भुलेश्वरचं जे शिवलिंग आहे तर असं म्हणतात की तिथं पेढा किंवा दुधाची वाटी ठेवली तर तो देव स्वीकारतो. आणि काही आख्यायिकानुसार असं सांगण्यात येतं की गर्भगृहापासून जेजुरीपर्यंत भुयार होतं आणि इथून हा पुरंदर तालुका असल्याने अर्थातच ही सह्याद्रीचीच रांग आहे आणि सह्याद्रीच्या पर्वताच्या पूर्व टोकावर, पुरंदरच्या पूर्व टोकावर हा किल्ला वसलेला होता आणि हा दौलत मंगल गड आणि येथील अप्रतिम असं शिल्पसौंदर्य, मनाला, बुद्धीला, डोळ्यांना थक्क करणारं मूर्त्यांचं सौंदर्य आपण अलौकिकच आहे. आत्ताच आपण ते बघितलं आणि हा मंदिर परिसराचा बाहेरचा सर्व भाग मी तुम्हाला दाखवत आहे. आपण घंटेपासून सुरुवात केली होती आणि परत आपण घंटेजवळच आलेलो आहोत. हा आजूबाजूचा परिसर तुम्ही बघू शकता.
विविध प्रकारचे लोक विविध गोष्टी याबद्दल सांगत असतात. अशा तऱ्हेने भुलेश्वरचं सुंदर मंदिर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेलं आहे. या घंटेपासून आपण सुरुवात केली होती आणि ह्या घंटेजवळ आलो आहोत. समोर बघत आहात प्रवेशद्वार, परंतु याच्या वरच्या मजल्यावर आहे शिवालय. आपल्याला हा video आवडला असल्यास please like, share आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.